रामकृष्ण हरी माऊली. आजच्या या काळामध्ये आपण प्रत्येक गोष्टीचं व्यवस्थापन करायला शिकलेलो आहोत, कारण व्यवस्थापनाशिवाय घर नाही, दार नाही, बाहेर समाजातली कोणती संघटना नाही, समाजातला कोणता घटक नाही की जिथं व्यवस्थापन येणार नाही. म्हणून व्यवस्थापनाला मॅनेजमेंट आपण त्याला म्हणतो. याला खूप अनन्यसाधारण महत्व का दिलं गेलेलं आहे, का देतात? तर एखाद्या माणसाला त्रास असतानाही प्रामाणिकपणानं जो राहतो, त्रास भरपूर त्रास आहे पण प्रामाणिकपणानं राहतो, संपत्ती भरपूर आहे पण साधेपणानं राहतो, अधिकार खूप आहेत पण नम्रतेनं वागतो, मनामध्ये अनेक गोष्टीबद्दलचे राग आलेले आहेत पण ते राग मनामध्ये येऊन सुद्धा जो शांत राहतो, याच माणसानं म्हणजे ज्याला हे सगळं काही करता येतं त्यालाच जीवनाचं व्यवस्थापन करणं म्हणावं किंवा त्याच्याकडूनच योग्य असं व्यवस्थापन जीवनाचं झालं गेलं आहे असं आपण समजावं. म्हणून जीवनात त्रास असतानाही प्रामाणिक राहा, संपत्ती असून पण साधं राहा, अधिकार असून पण नम्रतेनं राहा आणि कितीही जरी राग आला तरी शांत राहा. रामकृष्ण हरी.